अगदी 3 दिवस झाले लगातार पाऊस चालू आहे, थांबायचं नाव नाही घेत आहे. नुसता पाऊस पाऊस पाऊस. त्या पावसामुळे माझ्या अंगणामध्ये पाणी बघा किती साचलेलं आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार, आजचा सोमवार आहे, पाऊस चालू. वाजले 6:30, मी उठली आणि ठेवलं आहे माझं गरम पाणी मला पिण्यासाठी. सकाळी 7:30 वाजतापासून मी बिट्टूला उठवलं, पण बिट्टू अजिबात उठायला तयार नाही. शेवटी आता 8:30 वाजलेत, पण अजून बिट्टू काही उठत नाही आहे. इकडनं तिकडं लोळून घेत आहे. आज बिट्टूला उठवायचं कामसुद्धा माझ्याकडे आहे, कारण बिट्टूचे पप्पा जे आहेत त्यांच्या कामावर सकाळीच गेलेत 7:30ला. आज तर 7:30 वाजलेत, माझी पण तयारी बाकी आहे आणि बिट्टूचा टिफिनसुद्धा अजून बाकी आहे आणि बिट्टूची तयारी पण बाकी आहे आणि पाऊस बाहेर इतका जोरात पडतोय. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर इथे मी नुसता घड्याळ बघत आहे, टायमिंग खूप झालेला आहे आणि आज टायमिंग माझ्याकडे कमी आहे, त्यासाठी मी बिट्टूला डायरेक्ट पोहेच बनवत आहे, नाही तर मी तिच्यासाठी आज चपाती बनवणार होती. टीचर बोलल्या की तुम्ही चपाती पाठवू शकता, आम्ही भरवू तिला, म्हणजे ज्या काकू वगैरे असतात ना त्या भरवतील बा तिला, तुम्ही चपाती पाठवता. आज चपाती द्यायची होती, पण टायमिंग कमी असल्यामुळे आज तिला मी पोहेच देत आहे आणि मी तिला आवाज देऊन देऊन उठवत पण आहे, कारण की ती परत बेडवर गेली आणि परत तिथे जाऊन लोळत आहे. आज एवढी घाई तिचं टिफिन मी पॅक केला, पाण्याची बॉटल वगैरे भरली आणि बास्केट आणि स्कूल बॅग जे आहेत बाजूला काढून ठेवली. त्यानंतर तिने मला मागितलं होतं पाणी, पाणी तिच्याकडे घेऊन आली. तिला म्हटलं बेटा उठ, तर ते म्हणाली नाही मम्मी मला नाही उठायचं आहे. आणि आज तिची झोप झाली नाही म्हणून ती अजिबात मूडमध्ये नव्हती, कारण ती रात्री 1 वाजता झोपली म्हणून आज ती सकाळी 7:30ला उठायला तयारच नव्हती. स्कूलचा टायमिंग फक्त 15 मिनटं राहिलेला होता आणि अजूनही बिट्टू अंघोळ झालेली नव्हती, नुसता चादरमध्ये इकडे तिकडे लोळत होती. मग मी तिला स्कूलचा युनिफॉर्म दाखवत होती, जेणेकरून ती पटकन उठेल, कारण की तिला आज स्कूलचं युनिफॉर्म घालून स्कूलमध्ये जायचं होतं. ती यायला तयारच नाही. शेवटी मीच गेली बेडवर आणि तिला डायरेक्ट उचललं आणि डायरेक्ट अंघोळीला घेऊन गेली, कारण की मग मुलं अजूनच टाईमपास करणार. <laughs> मी तिला असं घेतल्यानंतर ती रडायला लागली होती, पण मी तिला थोडंसं हसवलं आणि मग आंघोळ केली, बिट्टूला तयार केला. आणि एवढा पाऊस चालू होता बाहेर, एवढ्या पावसामध्ये मी बिट्टूला स्कूलमध्ये सोडलं. आज मी स्कूटीनेच गेले होते, परसू पप्पा होते, स्कूटी चालवत होते, बिट्टूमध्ये होते आणि मी पाठीमागे आज छत्री घेऊन होती, म्हणजे त्या दोघांना पण त्या छत्रीमध्ये घेत होती. पण काय पाऊस एवढा जोराचा चालू होता की त्यामध्ये परसू पप्पाही ओले झाले आणि मीही ओली झाली. बरं एवढं बरं झालं की बिट्टूमध्ये बसलेली होती, त्यामुळे बिट्टू अजिबात ओली झाली नाही. पण परसू पप्पा आणि मात्र मी पूर्ण ओली झाली. आणि घरी आली, घरी आल्यानंतर पटकन झाडू मारला, कारण की सकाळी माझ्याकडे झाडू मारणं झालंच नव्हतं, तर तिकडं आल्यानंतर मी झाडू मारला. त्यानंतर मी पहिला माझे कपडे चेंज केले, कारण की पावसामुळे मी पूर्ण ओली झाली होती, म्हणजे पॅन्ट तर पूर्णच ओली झाली होती. मग मी कपडे चेंज केले आणि परत इथे आली पोहे घेऊन आणि पोह्याचा करत आहे नाश्ता, कारण माझ्या नाश्त्याचा पण टायमिंग झालेला. आणि इथे मी बसल्या बसल्या नाश्ताच करत होती, तर मॅमचा फोन आला की बा आज क्लासला सुट्टी दिली आहे, तर तुम्ही बिट्टूला घेऊन घरी जाऊ शकता. अरे म्हटलं एवढ्या पावसात एक तर मी सोडून दिलं, त्यानंतर आता तिला एवढ्या पावसात घ्यायला परत जा. मग शेवटी मी एकटीच गेली. आता मी पायी पायी गेली होती, स्कूटी घेऊन गेली नाही, कारण की ते बडे बाप्पा जे वर छतवर काम करत होते पावसामध्येच, कारण घरावरती छतवर पाणी पडलेलं होतं, तर ते अळत होतं, त्याच ते काम करत होते. मग मी आता त्यांना म्हणू शकली नसते की तुम्ही चला म्हणून, मग मी एकटीच पायी पायी गेली, छत्री घेतली आणि तशीच निघाली तिकडनं. मग बिट्टूला पण पायी पायीच आणलं छत्रीमध्ये आणि बिट्टूला एवढा मजा येत होता छत्रीमध्ये, म्हणजे खाली पाणी वाहत होतं आणि तिला असं टुबुक टुबुक करायला खूप आवडत होतं. तर ती कडेवर सुद्धा येत नव्हती, अर्ध्यापर्यंत कडेवर आली पण नंतर चालत चालत आली. आता मग मी पूर्ण भिजली आहे. आल्या आल्या बिट्टू रोज तिचा टिफिन तिकडनं आल्यानंतर फिनिश करते. तिला खोलता पण येतं आणि थोडंफार आता हाताने जेवतासुद्धा येतं. ही असते स्कूलची सवय. पहिला मी माझे कपडे चेंज केले, त्यानंतर माझे पूर्ण केस जे आहेत ते ओले झाले, पूर्ण टॉवेलने कवर करून घेतले. पाऊस तुम्ही बघू शकता किती चालूच आहे कंटिन्यू. आणि इथे बिट्टू तिचा टिफिन अजून खातच आहे. कपडे चेंज केले की बस बिट्टू नुसतं आपला टिफिन घेऊन बसलेले असते.
पाहिजे. खालचा टिफिन इथे घेतलाय आणि आमचा सर्वीकडे कपडे कपडे कपडे. कर hi hi, good morning, good morning बोल. आता नाही बोलता येत ती, माझ्याशी बोलते फक्त फक्त मम्मी. ते ते बोलणार मम्मीशी. कसं आलो आपण पावसामधून? अशा आलो पाऊसमध्ये. डॉगी कशा चालत होता? डॉगी तुबुक तुबुक कशा?
हे बाबा कडे जाते तो.
तो पप्पाकडे जात होता डॉगी. आणि कसं जात होता?
हे मम्मी हे नो कडे जाते तो.
नूकडे जातो तो, फक्त मम्मीच कडे जातो. कुठलाही जो आहे ना काऊचा बच्चा झाला, सर्वांचे मुलं आहे ना फक्त मम्मीकडे जातात, पप्पाकडे नाही जात. आणि मम्मी असं म्हटलं की पप्पाकडे नाही जा, मम्मीकडे नाही जाणार, पप्पाकडे जाणार, तर मग म्हणजे नाही नाही मग नूकडे जाणार, पण जाणार तो मम्मीचकडे.
चला बाबा, आता कुठे 1 वाजला आणि पाऊस थांबला आहे. त्यानंतर मी पहिला काम केलं ते म्हणजे कपडे सुकवायचं. तुम्ही बघितलं असेल माझ्या हॉलमध्ये पूर्ण कपडे पसरलेले होते, कारण ते अजिबात वाळत नव्हते. 2-3 दिवस पाऊस होता म्हटल्यानंतर कपड्याचा ढीग लागलेला असतो. आमच्या इथे कॉम्प्रोमाइज कोणीच करत नाही, नुसतं कपडे मशीनमध्ये टाकलेले असतात, दोरीवर वाळलेले असतात. कोणीच असं नाही की जाऊ दे आता आजचे कपडे पाऊस येतोय म्हटल्यावर उद्या टाकूया आपण धुवायला, तसं नाही चालत. आमच्या इथे ते धुवायचे आहेत म्हणजे धुवायचे आहेत असंच असतं. तर मग सर्व कपडे 2-2 3-3 दोऱ्या भरलेल्या आहेत. पटकन मशीन लावली आणि मशीन झाल्याबरोबर पूर्ण कपडे आणले आणि जे हॉलमध्ये होते ते पण कपडे मी सुकत घातले. आज मला हेच काम होतं, पूर्ण कपडे सुकवायचे, अलटापलटी करायचे. एका साईडला कपडे सुकले की दुसऱ्या साईडला टाकायचे, कारण आज ऊन पण आलं होतं, त्यामुळे कपडे पटापट वाळत होते. जे कालचे कपडे होते ते पटकन वाळले की आत घेऊन जायचे आणि परत दुसरे कपडे आणायचे. तर दिवसभर मी हेच काम केलं. त्यानंतर आमचे हे जे झाडं तुम्हाला दिसत असतील, हे झाडं खूप वाढलेले होते, तर त्या झाडाची पण मी जरा जे कामाकामाचे झाडं आहेत तेच मी ठेवले, नाही तर बाकी जे आहेत ते कट करून घेतलेत. जे लिंबूचे झाडं त्याच्यामध्ये जास्त आहेत, 3 लिंबूचे झाडं आहेत, एक सफरचंदाचं झाड आहे आणि एक कढीपत्त्याचं झाड आहे आणि एक मनी प्लांटचं झाड आहे. ते सर्व झाडं एकामध्ये याच्यात आहेत आणि एक गुलाबाचं पण आहे आणि जास्वंदाचं पण झाड आहे. तर सर्व झाडं माझ्या आईने एकाच याच्यामध्ये लावलेले आहेत. ते 2-3 झाडं आहेत ते मी लावले आहेत आणि बाकीचे माझ्या आईने लावले आहेत. आणि एक आंब्याचं पण झाड आहे. तर ते सर्व व्यवस्थित करून घेतले. कुठे जे खाली लमकत होते त्यांना दोरीने बांधून फिट करून सरळ केलं आहे. बाकीचे कट केले आहेत, जे कामाचे नाहीत ते तोडून फेकून दिले आहेत. आता बिट्टू आहे जे झोपलेली आहे, म्हणूनच मी हे काम निवांतपणे करत आहे. मुलं झोपले की आपण काही काम निवांतपणे करू शकतो. सर्व झाडे वगैरे कट करायचं काम मी हे इव्याने करत आहे, कारण मला इवा चालवता येतो. कारण मी आधी खेड्यागावातच होती, त्यामुळे मला निंदणं वगैरे जे आहे ते येतं आणि जमतं पण चांगल्या पद्धतीने, म्हणून मी हे काम इव्यानेच करत आहे. असं नाही की जसं शहरामध्ये ते कात्री वगैरे करतात, तसं मला काहीच काम पडत नाही, मी इव्यानेच करते. त्या लिंबू कट करता करता त्या लिंबूचे काटे पण माझ्या हाताला लागले.
बिट्टूनी आता साडी घातली. काय घातलं बिट्टू? बिट्टू साडी घालून झाली आहे मम्मा. बिट्टू कोण झाली आहे?
साडी घालून.
काय झाली साडी घालून?
आज मला जायचं होतं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला, तर माझे पासपोर्टचे फोटो नव्हते. तर सर्वात पहिला मी काम केलं, स्टुडिओमध्ये गेली, फोटो काढले. 5 मिनिटामध्ये आमचे फोटो देणार होता अर्जंट, तर आम्ही तिथेच बसलो. दादा आमचे फोटो काढत होते, तो बोले 5 मिनटं थांबा. त्यानंतर मी गेली अंगणवाडीमध्ये, अंगणवाडी झाली होती बंद, त्या बोलल्या उद्या. त्यानंतर मी तो फॉर्म दुसऱ्या दिवशी घेऊन गेली, दुसऱ्या दिवशी भरला तो.
माझा हात बांधून ठेवणार होतीस ना? बांधून ठेव मग माझा हात. कशाने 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 बांधते माझा हात? माझा हात कशाने बांधते? <laughs> चादरने.
आता चालली आहे आमची पास्ता पार्टी. तर इथे पास्ता बनवला आहे. आर्यन पण पास्ता खातो, मी पण आणि बिट्टूसुद्धा. बिट्टू मला खाताय कमी आणि चादर घेऊन जास्त बसले. तर मी इथे तिला म्हणत आहे की मी बिट्टूचा पास्ता खाते, तर लगेच उठून माझ्याकडे बघते. बिट्टूला पास्ता भरवल्यानंतर मी घासून घेते भांडी संध्याकाळच्या, कारण आमच्या काकू ज्या आहेत आज त्यांनी घेतलेली होती सुट्टी, तर भांडी आलेली होती माझ्या हिच्यावर, कारण मीनू गेलेली होती ड्युटीवर, नाही तर मीनू भांडी घासत असते. पण जेणेकरून आज माझं बॅड लक आणि तेवढे भांडे बघून मला तसे ते चक्कर येत होते, पण काय करणार ना इलाजाने ती आज भांडी मला घासावी लागलेच. जर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.